क्षण आहे, सोनेरी क्षण आहे. क्षणाच्या आपण सोबती आपण साक्षीदार आहात. खरं तर
जय महाराष्ट्र. आपण बघू शकतो कराड दक्षिणचे दमदार आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचा आज वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय.
इतिहासात सोनेरी
सर्व कुटुंबियांच्या बरोबरच समवेत सर्व
आनंदाची डोहे, तरंगापासून ढोल सुद्धा मिळतो. आज सुद्धा आपण भोसले परिवारापासून अवघा रंग एक झाला.
जनसमुदाय, कराड दक्षिणचा सर्व मतदार या ठिकाणी उपस्थित आहे.
खऱ्या अर्थानं श्रीरंग आज बाबांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यांच्या निमित्तानं आपण सगळी तरंग उधळतोय. आनंदाचा रंग हा, विजयाचा रंग हा, उत्सवाचा रंग मंडळी. खरं तर उत्सव हे नात्याचे होत असतात मंडळी. नाते फुलपाखरासारखी असतात. घट्ट धरली तर कोमेजून जातात, सैल सोडली तर लांब पळतात आणि हळूवार जपली तर आयुष्यभर जपली जातात. आणि खऱ्या अर्थाने नातं जपण्याचे काम भोसले परिवाराने केलंय. आम्हा सर्वांचे कुटुंब प्रमुखात आपण या कराड दक्षिणच्या आधारवडात, आम्हा सर्वांचे मायबापात, आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादानं आज असंख्य कुटुंब आज या ठिकाणी उभी राहिले. आज असंख्य जणांच्या चुले पेटवण्याचे काम आज भोसले परिवाराने केलंय. आणि खऱ्या अर्थानं हा दुवा सगळ्यांचा आपल्या सर्वांच्या पाठीशी उभा राहिला.
आपण बघू शकतो सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस सन्माननीय महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान धनंजय पाटील काका हे देखील आमदार साहेबांना शुभेच्छा देत आहेत.
आणि बाबा विधानसभेत पोहोचले. एक बोलणारा आमदार आम्हाला बऱ्याच वर्षानंतर कराड दक्षिणला मिळाला. आमचा विधानसभेतला भक्कम आवाज म्हणजे डॉक्टर अतुल बाबा भोसले. आज त्यांचा जन्मदिवस या ठिकाणी संपन्न होते मंडळी. आदरणीय जगदीशदादा जगताप, धनंजय पाटील काका, पद्मराज जाधव, आदरणीय मोहनराव जाधव, किरणाना जाधव, आपण सर्वच सन्मान्य या ठिकाणी उपस्थित आहेत. कामगार आयुक्त आदरणीय नितीनजी पाटणकर यांचं स्नेहाचं प्रेमाचं असणारं नातं, 42 किलोचा केक आज त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या त्यांना आदरणीय शिवाजी पवार तात्या, नगरसेवक कराड नगरसेवक मान्य अक्षयजी सुर्वे, the fern हॉटेलचे विनंती आपल्याला, उत्तरेच्या बाजूला आपली एंट्री आहे आणि दक्षिणेच्या बाजूला एक्झिट आहे.
आमदार अतुलबाबा भोसले यांचा आज वाढदिवस.
आपण कृपया सहकार्य करायचं. जे कार्पेट आहे, जे लाईन लागली का, बॅरिकेडच्या त्या लाईनमधूनच आपण यायचं आहे.
त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शिवमय, कुस्तीमय, क्रीडामय, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक, कला, सामाजिक, क्रीडा या सर्व क्षेत्रातून सन्माननीय कराड दक्षिणचे दमदार आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
सोहळा आनंदाचा, सोहळा मांगल्याचा.